नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण 100% न फुटणारे कुरकुरीत दही घालून साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा आपण जेव्हा साबुदाण्याचे वडे बनवतो तेव्हा ते कुरकुरीत होत नाही, तेलकट होतात. दुसरी गोष्ट म्हणजे ते आतून पोकळ होत नाही किंवा तळताना ते टम्म फुगले जात नाही. तर यासाठी आज आपण एक खास टीप इथे बघणार आहे. दुसरी गोष्ट, नेहमी आपण साधे असे वडे बनवत असतो, पण आज दही घालून वडे कसे बनवायचे हे सुद्धा बघणार आहे. आवाजावरून तर तुम्हाला परफेक्ट समजलं असेल की 100% ते इथे कुरकुरीत झालेले. सोबतच खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हेही बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे साबुदाणे भिजत घालायचे. आता हे साबुदाणे मी इथे रात्रीचे भिजत तुम्ही इथे घालू शकता किंवा सकाळी जेव्हा तुम्हाला करायचं त्या अगोदर तुम्ही 3 ते 4 तास पटकन साबुदाणे इथे भिजत घालायचं. साबुदाणे भिजताना त्यामध्ये साबुदाणे बुडतील एवढंच पाणी ठेवायचं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी साधारणतः 4 तासानंतर ना आपले साबुदाणे जे ते एकदम मोकळे सुटसुटीत असे भिजले गेलेले. आता साबुदाणे आपले चांगले असे मऊसूद इथे भिजून घेतलेले. साबुदाणे आता परत झाकून साईडला ठेवूया. त्यानंतर आपण इथे बटाटे उकडून घेणार आहे. अर्धा किलो बटाटे घेतलेले. आता साबुदाण्यांसाठी आपण बटाटे उकडून घेतोय, त्यामुळे ते एकदम आपल्याला मऊसूद शिजेपर्यंत इथे उकडून घ्यायचे. बटाटे उकळेपर्यंत आलं, हिरव्या मिरच्या, जिरी आणि मीठ घालून आपल्याला हा हिरवा ठेचा इथे वड्यांसाठी इथे बनवून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर अजिबात यामध्ये करायचा नाही आहे. ठेचा आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे शेंगदाण्याचा कूट बनवून घेणार आहे. एक बाउल मी इथे शेंगदाणे घेतलेले. जेवढे आपण साबुदाणे भिजायला घेतले होते तेवढेच आपण इथे शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे आपल्याला चांगले ते गवळे गवळे भाजून घ्यायचं आणि त्यानंतर थंड झालं की शेंगदाण्यांवरची साल आपल्याला इथे काढून घ्यायची. थंड झाल्याच्या नंतर या पद्धतीने साल आपल्याला काढून घेतलेली आहे शेंगदाण्यांवरची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला शेंगदाण्याचा इथे कूट करून घ्यायचा. आता हा कूट आपल्याला जास्त बारीकही करायचा नाही आणि मोठाही करायचा नाही. सगळी आपली तयारी होईपर्यंत बटाटे इथे आपले चांगले उकडले गेलेले. त्यानंतर ना बटाटे इथे आपल्याला सोलून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय छान असे मऊसूद बटाटे उकडल्या गेल्यामुळे पटकन ते सोलले सुद्धा जातात. तर इथे झाली आपली साबुदाणे बनवण्याची बेसिक तयारी आपण इथे बनवून घेतलेली आहे. कूट बनवून घेतलेलं आहे.
त्यानंतर ना साबुदाणे आता बऱ्याच वेळेस काय होतं, जेव्हा आपण वडे बनवतो अख्खे साबुदाणे घातल्यामुळे तेलामध्ये कधीकधी साबुदाणे फुलतात आणि त्यामध्ये एक वाफ तयार होते आणि वाफ तयार झाली की त्यातनं वाफ बाहेर पडण्यासाठी साबुदाणा असा फुटला जातो आणि सगळं तेल आपल्या अंगावरती उडालं जातं किंवा अस्तव्यस्त उडालं जातं. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला खास ही स्टीप वापरायची. शेंगदाणे थोडेसे मिक्सरला फिरून घ्यायचे, म्हणजे थोडेसे रवळसर असे फिरवले की त्यामुळे तेलामध्ये वडे जेव्हा सोडतो तेव्हा ते साबुदाणे फुटतसुद्धा नाही, तेलसुद्धा उडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साबुदाण्याचे वडे कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. बटाटे इथे आपण हाताने फोडून घेतलेले, 1 चमचा मीठ, 1 चमचा पिठी साखर आणि साधारणतः 3 ते 4 चमचे आपल्याला घट्टसर असं आपल्याला यामध्ये दही घालायचं. आता दही आपण इथे घालून वडे बनवतोय. आता दही घातल्यामुळे काय होतं, आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वगैरे यामध्ये घालायला लागत नाही. साबुदाणे कोरडे असतात आणि त्यानंतर ना शेंगदाण्याचा कूटसुद्धा कोरडं होतं. अशा वेळेस आपल्याला हे वड्यांचं सारण मळून घेताना यामध्ये आपण थोडासा प्रमाणात पाण्याचा वापर इथे करतो, पण दही घातल्यामुळे काय होतं, पाण्याचा वापर इथे आपल्याला करायला लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वड्यांची जी चव आहे ती खूप छान लागते, वडे चवीला खूप छान लागतात. तर इथे आपण साबुदाणे बटाटा सगळं मिश्रण एकजीव असं इथे मळून घेतलेलं आहे. त्यानंतर वडे थापताना आपण एक चूक नेहमी करतो, वडे थापताना ते पातळ थापायचे, अजिबात जाड थापायचे नाही. तर पातळ थापल्यामुळे काय होतं, वडा चांगला तेलामध्ये फुगतो, टम असा फुगला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे आतून तो पोकळ होतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे वडे 100% तुमचे कुरकुरीत होतात, तेलकट अजिबात होत नाही आणि तेलामध्ये सुद्धा ते फुटले जात नाही. तर या पद्धतीने आपण इथे वडे थापून घेतलेले. आता जसे जसे आपल्याला लागेल तसं तसं आपण इथे थापून घेणार आहे आणि मग तळून घेणार आहे. तर त्या अगोदर आपण इथे चटणी बनवून घेणार आहे वड्यांबरोबर खाण्यासाठी. एक छोटी वाटी ओलं खोबरं पाठीमागचा काळा भाग काढून घेतलेला आहे. शेंगदाणे गवळे गवळे भाजून वरची साल काढून एक वाटी घेतलेली, आलं, हिरवी मिरची, साखर, मीठ घालून थोडंसं जिरं घालून आपल्याला कोरडं फिरून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे एक वाटीभर पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी इथे वाटून घ्यायची. तर ही झाली आपली ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची पांढरं शुभ्र चटणी. आता यामध्ये आपण दुसऱ्या भांड्यामध्ये चटणी काढून घ्यायची आणि थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून चटणी थोडीशी आपल्याला इथे पातळ करून घ्यायची, म्हणजे वड्यांबरोबर व्यवस्थित खाता येते. तर इथे आपण तडका देणार आहे. तडका देण्यासाठी आपण काय करणार आहे, पॅनमध्ये एक पळी तेल घालायचे, जिरे आपल्याला यामध्ये घालायची आणि हा तडका आपल्याला चटणीवरती इथे घालून घ्यायचा आणि व्यवस्थित तडका आपल्याला चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. तर इथे झाली आपली ओल्या नारळ शेंगदाण्याची चटणी बनून तयार झालेली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. वड्यांबरोबर तोंडी लावण्यासाठी आपण इथे हिरव्या मिरच्या इथे तळून घ्यायच्या. व्यवस्थित धुवून पुसून अशा तुकडे करून घ्यायचा आणि मग तळून घ्यायचा. त्यानंतर ना वडे आता तळून घेताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची, तर जेव्हा आपण वडे तेलामध्ये सोडणार आहे तेव्हा गॅस मोठा ठेवायचा, तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. वडे तेलात सोडले की लगेच आपल्याला अजिबात हलवायचं नाही. तर वडे जेव्हा खालच्या साईडने तळले जातात तेव्हा वडे स्वतःहून तेलाच्या वरती येतात. त्यावेळेस आपल्याला झाऱ्याने वडे उलटे करून दोन्ही साईडने आपल्याला वडे छान असे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. आता वडे जेव्हा उलटे करतो तेव्हा गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती साधारणतः 5-1 मिनिट आपल्याला वडे तळून घ्यायचे. तेलातनं वडे बाहेर काढताना मात्र गॅस मोठा करायचा आणि मग आपल्याला वडे बाहेर काढून घ्यायचे. त्यामुळे काय होतात, वडे तेलकट होत नाही. तर इथे आपण वडे छान असे सोनेरी कलर येईपर्यंत कुरकुरीत वडे तळून घेतलेले. चटणी आपण इथे वाढून घेणार आहे. मिरचींवरती आपल्याला मीठ घालून व्यवस्थित मीठ चोळून घ्यायचं. तर हे झाले आपले उपवासाची थाळी. आता इथे तुम्ही बघू शकता, आवाजावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल, छान असे कुरकुरीत झालेले, टम फुगले गेलेले आणि मस्त असे पोकळसुद्धा बनवून.